विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी मराठीमधील बारावा धडा माळीन गाव एक घटना याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, वरील बातम्यांचे शीर्षक हे कोणत्या घटनेसंबंधी आहे? आपल्याला पुस्तकामध्ये माळीन गावामध्ये जी दुर्दैवी घटना घडली होती त्यातील बऱ्याचशा बातम्या ज्या वृत्तपत्रामध्ये आलेल्या होत्या त्याचे फोटोज दिलेले आहेत आणि त्यातील ज्या बातम्यांचं शीर्षक आहे ते कोणत्या घटनेसंबंधी आहे असा हा प्रश्न आहे. तर आपण तो फोटो पाहिला, ते चित्र पाहिलं की आपल्या लक्षात येईल की पुणे जिल्ह्यातील डोंगरांमध्ये वसलेले माळीन गाव तीस जुलै दोन हजार चौदा रोजी कोसळलेल्या प्रचंड पावसामुळे दरड कोसळून गाडले गेले. या दुर्घटनेच्या बातम्यांची ही शीर्षके आहेत. दुसरा प्रश्न आहे, माळीन गावात साधारण किती कुटुंबे राहत होती? तर याचं उत्तर आहे, माळीन गावात साधारण चाळीस ते पन्नास कुटुंबे राहत होती. प्रश्न तीन आहे, कोणत्या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता? उत्तर आहे, नासा या संस्थेने दुर्घटनेचा इशारा दिला होता. प्रश्न चार आहे, मदतीची घोषणा कोणी केली आणि कशा स्वरूपात? उत्तर आहे, राज्य सरकारने या आपत्तीत मृत झालेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांच्या मदतीची घोषणा केली होती. प्रश्न पाचवा आहे, ढिगाऱ्याखालून किती लोकांना जिवंत काढण्यात आले? उत्तर आहे, ढिगाऱ्याखालून आठ लोकांना जिवंत काढण्यात आले. सहावा प्रश्न आहे, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी कोणी प्रयत्न प्रयत्नांची पराकाष्ठा केली? उत्तर आहे, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी एन डी आर एफने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. प्रश्न सातवा आहे, माळीन गावाबाबतची दुर्घटना कोणत्या ऋतूत आणि कोणत्या दिवशी घडली? उत्तर आहे, माळीन गावाबाबतची दुर्घटना वर्षा ऋतूत तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी घडली. इथे आपण पावसाळ्यात घडली असेही लिहू शकतो. आठवा प्रश्न आहे, शोधकार्यात कोणकोणत्या गोष्टींमुळे अडथळे आले? उत्तर आहे, मोबाईल टॉवर्स व वीज पुरवठा नसल्यामुळे शोधकार्यात अडथळे आले. यानंतर प्रश्न नववा आहे, माळीन गावातील लोकांना कोणी कोणी मदत केली? उत्तर आहे, माळीन गावातील लोकांना एन डी आर एफ, डॉक्टरांची पथके, सरकारी यंत्रणा व जागरूक नागरिक या साऱ्यांनी मदत केली.
यानंतर पुढे प्रश्न आहे, विचार करा शोध घ्या. यातील पहिला प्रश्न आहे, या घटनेमागे कोणकोणती कारणे असतील असे तुम्हाला वाटते? आता ही जी दरड कोसळण्याची आणि संपूर्ण गाव त्या डोंगराच्या हालचालीमुळे जमिनीखाली गेलं, दरडीखाली गेलं, ही जी घटना घडली या घटनेमागे कोणकोणती कारणे असू शकतात ते आपल्याला इथे लिहायचं आहे. तर पाहूया, या घटनेमागे पुढील कारणे असू शकतील. एक, अतिवृष्टी म्हणजे खूप पाऊस होणे. दोन, भूगर्भातील हालचाल. तीन, डोंगर उतारावर मानवी हस्तक्षेप आणि खोदकार्य, म्हणजे डोंगर उतारावर जिथे लोकवस्ती असते अशा ठिकाणी जर जे सी बी लावून वगैरे लोक सपाटीकरण करतात किंवा काही खोदण्याचं काम करतात, त्यामुळे त्या डोंगराचं जो संतुलन असतं ते बिघडतं आणि त्यामुळे सुद्धा अशा प्रकारची घटना घडू शकते. दरड कोसळणे आणि मोठ्या प्रमाणावर जर वृक्षतोड असेल त्यामुळे सुद्धा अशी घटना घडू शकते. तर अशा प्रकारे अशा घटनेमागे कोणकोणती कारणे असतील ते आपण इथं लिहिलेलं आहे. ही सर्व संभाव्य कारणं आहे. आणखी एखादं कारण जर तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये लिहू शकता. प्रश्न दोन आहे, नासा ही संस्था कोठे आहे, ती काय काम करते याची शिक्षकांच्या मदतीने माहिती मिळवा. आता नासा ही जी संस्था आहे ही अमेरिकेतील संस्था आहे. अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी या संस्थेचं मुख्यालय आहे. तर तिची आपण थोडीशी माहिती इथे लिहिलेली आहे. तर नासा म्हणजेच National Aeronautics and Space Administration, त्याचा short form N A S A म्हणजेच त्याला नासा असं म्हटलं जातं. ही अमेरिकन सरकारची एक स्वतंत्र एजन्सी आहे. नासाचे मुख्यालय वॉशिंग्टन डी सी हे अमेरिकेतील एक शहर आहे, येथे आहे. नासा नागरी अवकाश कार्यक्रम, वैमानिक संशोधन आणि अवकाश संशोधन या क्षेत्रात काम करते. अशा प्रकारे आपण नासा या संस्थेची माहिती व ती कोठे काम करते हे लिहिलेलं आहे. इथे तुम्ही आणखी माहिती शोधून माहिती जास्त लिहू शकता. प्रश्न तीन आहे, अशा प्रकारची दुर्घटना घडल्यावर त्या ठिकाणी कोणकोणत्या अडचणी निर्माण होत असतील विचार करा व लिहा. आता समजा अशी घटना घडली तर तिथे कोणकोणत्या अडचणी येतील ते आपल्याला इथे लिहायचं आहे. पाहूया, अशा प्रकारची दुर्घटना घडल्यावर त्या ठिकाणी पुढील अडचणी निर्माण होऊ शकतात. एक, बचाव कार्यासाठी कर्मचारी व वाहने यांना अशा ठिकाणी वेळेत पोहोचणे कठीण असते. आता ही जी घटना आहे ही अतिशय डोंगराळ भागात घडलेली आहे. शक्यतो अशा ठिकाणी रस्त्यांची वगैरे सुविधा व्यवस्थित नसते, काही काही ठिकाणी फक्त पायवाट असते. त्यामुळे बचाव कार्य करण्यासाठी जे कर्मचारी जातात किंवा वाहने जातात त्यांना अशा ठिकाणी कमी वेळेत पोहोचणे खूप कठीण असतं. ही एक अडचण निर्माण होऊ शकते. अशा घटना शक्यतो डोंगराळ भाग ठिकाणी घडतात, त्यामुळे अशा ठिकाणी सुविधांचा अभाव असतो. तर ह्या घटना डोंगराळ भागात घडतात त्यामुळे तिथे इतर सुविधा ज्या असतात त्यांचा अभाव असतो.
दूरध्वनी, आंतरजाल म्हणजेच इंटरनेट या सुविधा चालत नाही. तर बऱ्याचदा अशा ठिकाणी मोबाईल टॉवर्स नसतात, वीज नसते, त्यामुळे ह्या अत्याधुनिक सुविधा आपल्याला वापरता येत नाही आणि त्यामुळे संपर्क होत नाही, बऱ्याचशा अडचणी येतात. चार, बघ्यांची गर्दी होते. कधी कधी अशा ठिकाणी खूप सारे लोक बघण्यासाठी येतात आणि मग ते गर्दी हटवणं हे सुद्धा एक महत्त्वाची अडचण होऊन जाते. पाच, दुर्घटनेतून बचावलेल्या लोकांना वेळेत औषधोपचार उपलब्ध करून देण्यात विलंब होणे. या दुर्घटनेतून जे लोक बचावतात त्यांना सुद्धा वेळेवर औषधोपचार मिळणं गरजेचं असतं. कधी कधी तो देण्यात वेळ जातो, ही सुद्धा एक अडचण निर्माण होऊ शकते. सहा, दुर्घटनेतून बचावलेल्या लोकांना मानसिक व आर्थिक मदत उपलब्ध करून देण्यात अडचणी येणे. कधीकधी अशा लोकांना त्वरित मानसिक व आर्थिक मदत गरजेची असते, ती देण्यात आपल्याला अडचण येऊ शकते. सात, सामाजिक माध्यमे व प्रसार माध्यमे यामुळे बचाव कार्यात अडचणी येतात. कधीकधी अतिउत्साही काही लोक असतात, अशा वेळी मोबाईलमध्ये व्हिडिओ घेणे, मुलाखती घेणे लोकांच्या, या त्यांच्या अतिउत्साहामुळे सुद्धा बचाव कार्यात अडचणी येऊ शकते. तर अशा पद्धतीने जेव्हा अशी दुर्घटना घडते तेव्हा कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात ते आपण इथे सात मुद्द्यांच्या आधारे मांडलेलं आहे. तुम्ही यावर आणखी विचार करून काही मुद्द्यांची भर घालू शकता. चौथा आहे, दुर्घटनाग्रस्तांना कोणकोणत्या स्वरूपात मदत करता येईल ते लिहा. आता दुर्घटनाग्रस्त जे आहेत की ज्यांचं या दुर्घटनांमध्ये जीवित किंवा वित्त नुकसान झालेलं आहे त्यांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना आपण काय मदत करू शकतो इथे आपल्याला ते लिहायचं आहे. पाहूया, दुर्घटनाग्रस्तांना पुढील स्वरूपात मदत करता येईल. एक, औषधोपचार सुविधा मिळवून देणे. दोन, मानसिक आधार देणे. तीन, जखमींना व मृताच्या नातेवाईकांना आर्थिक मदत देणे. चार, शुद्ध प-, पिण्याच्या पाण्याची सोय करणे. पाच, तात्पुरत्या निवासांची सोय करून देणे. तर अशा प्रकारे दुर्घटनाग्रस्त लोकांना आपण ही सारी मदत करू शकतो. याशिवाय आणखी बऱ्याच पद्धतीने मदत केली जाते, मदत करता येईल. त्यातील काही मुद्दे तुम्ही यात निश्चितपणे वाढवू शकता. तर या ठिकाणी माळीणगाव एक घटना यावर आधारित असलेला जो प्रश्नोत्तराचा भाग आहे तो आपण इथे सोडवलेला आहे. यातील बरेचसे प्रश्न हे मुक्तोत्तरी आहेत. इथे तुम्हाला तुमच्या विचारांनी उत्तर लिहायचं आहे. आपण काही प्रमाणात उत्तर लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये तुम्ही निश्चितपणे भर टाका, तुम्ही स्वतंत्र विचार करा आणि आणखी तुमचे मुद्दे वाढवा आणि ही संपूर्ण प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करून आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये लेखन करा. इथे आपला आजचा व्हिडिओ पूर्ण होत आहे. धन्यवाद.